नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक महत्त्वाचा शासन निर्णय, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने घेतलेला नवीन निर्णय. तर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या मृद व जलसंवर्धन विभागाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर जाहीर केला आहे. या जी आरनुसार केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक टू पॉईंट झिरो या योजनेच्या निधी वितरणासाठी एस एन ए स्पार्श प्रणाली लागू केली जाणार आहे. या जी आरनुसार एकूण सहा कोटी पाच लाख रुपये निधी वितरित केला जाणार आहे. त्यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा साठ टक्के म्हणजे तीन कोटी त्रेसष्ट लाख रुपये, राज्य सरकारचा हिस्सा चाळीस टक्के म्हणजे दोन कोटी बेचाळीस लाख रुपये इतका. हा निधी आदिवासी विकास विभागाच्या टी सिक्स मागणी क्रमांकाखाली वितरित केला जाणार आहे. या निधीचा योग्य वापर सुनिश्चित करण्यासाठी पुणे येथील मृद व जलसंवर्धन विभागातील सहाय्यक मुख्य वित्तीय अधिकारी हे Drawing and Disbursing Officer D D O म्हणून काम पाहतील. तर संधुरा पाणलोट विकास संस्था पुणे येथील मुख्य कार्यकारी अधिकारी हे नियंत्रक अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडतील. तर या सर्व निधीचे व्यवहार आता नव्याने लागू करण्यात आलेल्या एस एन ए स्पार्श प्रणालीद्वारे केले जातील. ही प्रणाली निधीचा प्रवाह पारदर्शक, वेगवान आणि डिजिटल पद्धतीने ठेवण्यास मदत करते. या निधीचा वापर करताना केंद्र व राज्य सरकारने दिलेल्या सर्व आर्थिक नियम, मार्गदर्शक सूचना आणि अटी शर्तींचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच निधीचा खर्च दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील मंजूर तरतु तरतुदीतून केला जाण्यात जाईल. तर तर मित्रांनो, हा जी आर म्हणजे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक टू पॉईंट झिरो या योजनेच्या अंमलबजावणीसाठी मोठे पाऊल आहे. यामुळे ग्रामीण भागातील पाणलोट विकास कामांना वेग मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, भेटूया आपल्या आपल्या अशाच माहितीच्या एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.